नमस्कार मित्रांनो, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर राज्य शासनाने युवकांसाठी एक चांगली योजना आणली. बेरोजगार युवकांना रोजगार देणारी ही जी योजना आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ही आपल्या बांधवांसाठी योजना आणलेली आहे. तत्पूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणीसाठी म्हणजे महिला भगिनींसाठी जी काही योजना आणली आहे, लाडली बहीण, ते देखील कौतुकास्पद योजना आहे. आणि त्यानंतर बरेच जण म्हणत होते की भाऊ लाडका नाही का, तर त्यांनी भावासाठी देखील योजना आणलेली आहे. ही योजना काय आहे हे बऱ्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे की या योजनेमध्ये कोणाला किती पैसे मिळणार, परंतु या योजनेमध्ये नक्की काय असणार आहे, त्याचा जी आर काय आहे, कारण याच्या पलीकडे आपल्याला जास्त माहिती नाही आहे. तो जी आरवरती ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्या भगिनींसाठी जी काही योजना आणली आहे ती योजना आणली आणि प्रत्येक भगिनीला ज्या त्या अटी शर्ती पूर्ण करतील त्यांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. माझी राज्य सरकारला एक विनंती आहे, निश्चित दीड हजार रुपये दिले, दीड हजार रुपयासाठी एखाद्या महिलेला महिनाभर काम करावं लागतं दुसऱ्याच्या शेतामध्ये, तुम्ही निश्चित तिला उभा राहण्यासाठी एक आधार देताय. परंतु आपल्याकडे आरोग्याच्या भरपूर योजना आहेत, या योजनांमध्ये प्रत्येक आजार बसतोच असंही नाही. माझं राज्य सरकारला एक विनंती असेल की भविष्यामध्ये जर लाडल्या बहिणीला जसे दीड हजार रुपये दिले तर त्या लाडल्या बहिणीच्या नावानेच जर एक विमा उतरवला, त्या लाडल्या बहिणीच्या नावे एक हेल्थ इन्शुरन्स जर काढला तर निश्चित ती लाडली बहीण स्वतःच्या पायावर उभी राहिली असं म्हणता येईल. कारण आयुष्यभर काबाड कष्ट करून जे पैसे कमवले जातात एका दिवसात ते हॉस्पिटलमध्ये जातात, दोन अडीच तीन लाखापर्यंत मदत होते, परंतु तिथून पुढचा जर खर्च असेल तर तो करायचा कोणी. तर हे जे काही छोटे छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही दीड हजार रुपये देताय, वर्षाला अठरा हजार रुपये देतात, दहा बारा हजार रुपयाचा जर एक मेडिक्लेम काढून दिला तर तिचं कुटुंब मात्र या मोठ्या खर्चापासून वाचेल. असो, ठीक आहे. आता त्यानंतर लाडक्या भावासाठी योजना आणली, परंतु ही योजना सांगण्यापूर्वी आणि या योजनेमधील काही त्रुटी किंवा चांगल्या गोष्टी सांगण्यापूर्वी मला हा एक प्रश्न विचारायचा आहे की याच्यामध्ये युवक, युवा हाच शब्द वापरला आहे, म्हणजे ही योजना ज्या बेरोजगार तरुणी आहेत, ज्या बेरोजगार बहिणी आहेत त्यांच्यासाठी नाही का? आणि त्यांच्या नाही त्यांच्यासाठी नाही तर का? मग त्यांना फक्त दीड हजार रुपयामध्येच खुश करायचं का? हा एक माझा प्रश्न आहे. याच्यावरती सरकारने आणि या तरुणींनी देखील, माझ्या भगिनींनी देखील विचार करणं गरजेचं आहे. पण आता ही मुख्यमंत्री युवा कार्य योजना जे काय आहे हिचं उद्घाटन झालं तेरा जुलैला सायंकाळी साडेपाच वाजता आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते. आणि कालची जी काही आषाढी एकादशीची पूजा होती त्या पूजा पूजा झाल्याच्या नंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या योजनेची घोषणा केली. तत्पूर्वी अर्थमंत्री, वित्तमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये या गोष्टी सांगितल्या होत्या, परंतु त्याची अधिकृत अशी घोषणा झालेली नव्हती आणि काल ती विठुरायासमोर ती घोषणा झाली. आता याच्या योजनेचं स्वरूप कसं आहे पहा. या योजनेचं स्वरूप बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की लोकांना काय माहिती आहे की बारावी ज्याची झाली त्याला सहा हजार रुपये मिळणार, ज्याचा I T I झाला आहे किंवा ज्याचे पदविका उत्तीर्ण आहे तो आठ हजार घेणार आणि जो ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्याला दहा हजार रुपये मिळणार. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरता पाच हजार पाचशे कोटीची तरतूद केलेली आहे आणि ही तरतूद का केलेली आहे तर या हे जे काही सांगितलं आपण तुम्हाला सहा हजार, आठ हजार, दहा हजार हे पगार देण्यासाठी, याच्या जाहिराती करण्यासाठी आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पाच हजार पाचशे कोटींची तरतूद आहे. याच्यामध्ये इंटर्नशिप कालावधी हा सहा महिन्याचा असणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच जणांना वाटतं की आता आम्हाला झाले वर्षभर दहा हजार रुपये सुरू झाले, वर्षभर आठ हजार सुरू झाले, असं नाही आहे. इंटर्नशिपमध्ये तुम्हाला फक्त सरकारकडून सहा महिने ही रक्कम मिळणार आहे. आता याच्यामध्ये शासकीय, निमशासकीय कार्यालय, महामंडळे, विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे तुम्हाला इंटर्नशिपसाठी जायचं आहे त्या आस्थापनांनी देखील नोंदणी करणं गरजेचं आहे. अशाच ठिकाणी फक्त तुम्ही जाऊ शकता. आता उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे म्हणजेच इंटर्नशिपद्वारे उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणे हा देखील खूप चांगला उद्देश या योजनेचा आहे. प्रत्येक आर्थिक आर्थिक वर्षात दहा लाख कार्य प्रशिक्षण म्हणजे इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध असणार आहेत. म्हणजे या वर्षी दहा लाख, पुढच्या वर्षी दहा लाख, असे प्रत्येक वर्षी, आता जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल, परंतु प्रत्येक वर्षी दहा लाख युवकांना याच्यामध्ये संधी मिळणार आहे. आणि हा जर पॉईंट तुम्ही पाहिला तर प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे पन्नास हजार योजनादूत असणार आहेत. आणि हे योजनादूत काय करणार आहेत तर ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हे योजनादूत म्हणजे पन्नास हजार योजनादूत नेमले जाणार आहेत. म्हणजे पन्नास हजार युवकांना रोजगार मिळणार आहे अतिरिक्त. तर या पन्नास हजार युवकांना नक्की मानधन असणारे, पगार किती असणारे हे मात्र याच्यामध्ये कुठं मेन्शन केलेलं नाही. आता आपण याचे जे काही जी आर आहे तो जी आर आपण पाहूया. जी आर मधल्या ज्या काही ठराविक गोष्टी आहेत त्या गोष्टी मला तुम्हाला दाखवायला आवडेल निश्चित. हा आहे तो जी आर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत हा तो जी आर. या जी आरमध्ये काही ठराविक गोष्टी अशा आहेत की त्या जाणून घेणं गरजेचं आहे. आता आपण मागच्या मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन केलंच की जे जी आरमध्ये आहे ते शॉर्टमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु आता आपल्याला काही मुद्दे आहेत ते पाहणं देखील या जी आरमधले गरजेचे आहेत. आता आता एक पॉईंट तीन हा जर पॉईंट पाहिला, लघु आणि मध्यम मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, हे जे काही कंपनी कायद्यामध्ये येतात आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. म्हणजे हे जे काही आस्थापना आहेत त्यांना ज्या गोष्टींची मागणी आहे किंवा हे आस्थापना त्या वेबसाईटवरती त्यांची नोंदणी करणं गरजेचं आहे. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी, म्हणजे ज्यांचा रोजगार, ज्यांच्याकडे कामगार वीस आहेत अशाच कंपन्या किंवा अशाच आस्थापना याच्यामध्ये असतील. आता याच्यामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात मिळणार आहेत, हे आपण देखील यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि हे सर्वांना माहिती आहे. आता याच्यामध्ये आता याच्यामध्ये अटी काय येतं, वय वर्ष अठरा ते पस्तीस, तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे. आणि याच्यामध्ये आणखीन एक अट आहे की जर तुमचं शिक्षण चालू आहे, आता बारावीला तुम्हाला किती आहेत जी रक्कम मिळणार आहे, पण तुम्ही जर फर्स्ट इयरला असाल किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन चालू असेल तुम्हाला, तर तुम्हाला या संधीचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुमचं शिक्षण चालू असलं पाहिजे नाही. मग बाकीच्या ज्या काय अटी आहेत त्या तुम्हाला सर्वांना माहिती आहेतच, परंतु आता याच्यामध्ये पहा तुम्हाला देखील चार पॉईंट एकची अट पहा आहे. याच्यामध्ये काय आहे, या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक आहे. मी तुम्हाला देखील जी काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला सर्वत्र ती लिंक मिळून जाईल, त्याच्यावरती तुम्हाला ती नोंदणी करणं तेवढंच गरजेचं आहे, त्याशिवाय तुमचा तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार नाही. आता पहा, हे जे काय आस्थापना वगैरे जिथं तुम्हाला प्रशिक्षणासाठी जायचं आहे, या प्रशिक या आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल तुम्हाला, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला तिथं ट्रेनिंग देण्यात देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल व अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणं अपेक्षित आहे. आता चार पॉईंट तीन, सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असेल. म्हणजे तुम्ही जे म्हणताय की आम्हाला दहा हजार मिळणार, आम्हाला आठ हजार मिळणार, आम्हाला सहा हजार मिळणार, हे तुम्हाला फक्त सहा महिनेच असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे सरकार जे तुम्हाला पैसे देणार आहे ते फक्त तुम्हाला सहा महिन्यासाठी देणार आहे. आता त्यानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र तुम्हाला सहा महिने तिथं सर्टिफिकेट मिळेल तुम्हाला सहा महिने प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर. आता चार पॉईंट पाच हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास, आता ठीक आहे तुमची इच्छुकता असेल नसेल तो भाग वेगळा आहे, तुम्हाला थांबायचं असेल तुम्ही थांबू शकता, पण तुम्ही त्या कंपनीला योग्य वाटले पाहिजे तरच तुम्हाला कंटिन्यू करतील, अन्यथा सहा महिने तुम्ही ट्रेनिंग घेणार, दहा हजार रुपयांनी तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार. ते ट्रेनिंग घेण्यासाठी तुम्हाला शहरासारख्याच ठिकाणी यावं लागणार, कारण या आस्थापना वगैरे तुम्हाला काही तुमच्या घरी भेटणार नाहीत, तुम्हाला शहरामध्ये यावं लागणार. ते दहा हजार रुपये सरकार तुम्हाला देणार, तुमचा वीस हजार रुपये खर्च होणार, सहा महिने तुम्ही इकडे अडकून पडणार. म्हणजे हातचं जे आहे ते सोडून जर तुम्ही इकडे आले आणि तुम्हाला जर नंतर कंपनीने नाकारलं तर पुढे काय, याचं उत्तर मात्र इथे या जी आरमध्ये मला मिळालेलं नाही. तुम्हाला जर मिळालं किंवा सरकारला जर मिळालं तर सरकारने देखील ते सांगावं. रोजगार देण्याच्या दृष्टीने संबोधित आस्थापनांना निर्णय, म्हणजे त्यांना द्यायचा का नाही द्यायचा हे त्या आस्थापना निर्णय घेतील. आता या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, म्हणजे जे काय कामगारांना कायदे लागू आहेत तो कुठलाही कायदा तुम्हाला लागू असणार नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार जसं सांगितलं की बारावी पास असेल तर सहा हजार रुपये, I T I किंवा तुमचा डिप्लोमा असेल तुम्हाला आठ हजार रुपये, पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल तुम्ही तर तुम्हाला दहा हजार रुपये हे तुम्हाला रक्कम मिळणार आहे. आता आता याच्यानंतर आपण पाहतो की सारथी बार्टीमध्ये जसं विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळतं आणि विद्यार्थी क्लासेसला जात नाहीत, स्टायपेंड येतो, विद्यार्थी क्लासला जात नाही, लायब्ररीत बसत नाही. आता त्याच्यानंतर त्यांनी बायोमेट्रिक केलं, तशा पद्धतीने इथे तुमची हजेरी होईल ऑनलाईन आणि पैसे थेट तुमच्या अकाउंटमध्ये येतील. त्याच्यामुळे कंपनीला पैसे जातील, त्याच्यातून काहीतरी कट होऊन तुम्हाला येतील, अशातला कुठलाही प्रकार इथं होणार नाही. ही एक गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. आणि त्या उद्योजकामार्फत ज्या काही जाहीर केलेल्या सुट्ट्या किंवा रजा असतील त्याच तुम्हाला मिळतील. दहा दिवसापेक्षा तुम्ही जर जास्त गैरहजर असाल तर तुम्हाला त्या महिन्याचं वेतन मिळणार नाही, अशा त्या अटी त्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, दहा दिवस किंवा त्यापेक्षा. आता पहा चार पॉईंट सोळा हा पण एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये काय काय सांगितलं, ज्या काय आस्थापना असतील याच्या एकूण मनुष्यबळाच्या दहा टक्के व सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. आता आपल्याला दहा लाख दरवर्षी भरायचेत, आस्थापना किती नोंदणी करतील हे आपल्याला माहीत नाही. आणि त्यांच्याकडे जर समजा शंभर कामगार असतील पूर्वीचे, तर फक्त ती आस्थापना किंवा ती कंपनी जे काय असतील ती फक्त तुम्हाला दहाच लोकांना तिथे घेऊ शकते. अशा पद्धतीने दहा लाख लोकांना इन्क्लूड कसं करून घेणार याच्यावर देखील थोडीशी शंका निर्माण होते. परंतु ठीक आहे, आता गव्हर्नमेंटनी केले, निश्चित दहा लाख लोकांना भेटला पाहिजे रोजगार. परंतु रोजगार भेटल्याच्या नंतर किंवा त्यांचे इंटर्नशिप सुरू झाल्याच्या नंतर सहा महिन्यानंतर पुन्हा तो युवक कुशल बेरोजगार होऊ नये याची मात्र दक्षता सरकारने घेणं तेवढीच गरजेची आहे. आता जे काही आपल्याकडे योजना दूत म्हणून नवीन घोषणा केलेली आहे याच्या याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचे प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजनादूत नेमण्याची घोषणा दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली आहे. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व्यक्ती नेमला जाईल की जो योजनादूत असेल आणि तो त्या गावातील लोकांना या सगळ्या योजना समजून सांगेल. आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक, याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूत या योजनेअंतर्गत मान्यता दिलेली आहे. आता हे होत असताना हे जे काही योजनादूत आहेत यांना मानधन किती असणार आहे किंवा काय याची कुठेही वाच्यता याच्यामध्ये केलेली नाही. आता शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करण्याकरता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च, प्रचार प्रसिद्धी इत्यादीसाठी एकूण खर्चाच्या तीन टक्के निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता तो निश्चित प्रामाणिकपणे तीन टक्के निधी वापरला जायला हवा असं मला वाटतं. तर ही जी काही योजना आहे ही निश्चित विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, बेरोजगारांसाठी फायद्याची ठरेल, पण जर तिची अंमलबजावणी तशा पद्धतीने झाली तर. नाहीतर विद्यार्थी हे युवक हातचं काम सोडून या इंटर्नशिपसाठी कुठल्या तरी कंपनीत जातील, ती कंपनी पुन्हा सहा महिन्यानंतर यांना काढून देईल, हे युवक पुन्हा बेरोजगार होतील आणि हातचं जाईल. आपल्याकडे म्हण आहे, तेल गेलं तूप गेलं हाती राहिलं दुपाटणं. म्हणजे अशा पद्धतीने जर ह्या युवक युवकांची सहा महिन्यानंतर जर हाल होणार असतील निवडणुकीनंतर, ते याला जबाबदार कोण याचा देखील सरकारने विचार केला पाहिजेत. आणि या योजनेमध्ये आमच्या भगिनी आहेत की नाही याचं देखील सरकारने क्लेरिफिकेशन देणं गरजेचं आहे. Thank you.